परिश्रम केल्यानंतर यश मिळते आणि यश मिळाल्यानंतर आनंद मिळतो. परिश्रम तर सगळेच करतात, परंतु यश हे त्यांनाच मिळते जे कठोर परिश्रम करतात. आपण हे यश संपादन केल्याबद्दल आपलं हार्दिक अभिनंदन. श्रीरंग दिनकरराव चांदगडे यांची कोपरगाव शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गट उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल श्रीरंग चांदगडे यांचे हार्दिक अभिनंदन आणि त्यांच्या भावी वाटचालीस शुभेच्छा. श्रीरंग चांदगडे यांची शिवसेना उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याने केलेल्या चांगल्या कार्याची पावती या निवडीच्या स्वरूपात मिळाली, अशी भावना श्रीरंग चांदगडे यांनी यावेळी व्यक्त केली. याबाबत अधिक माहिती nashik lokshahi news वृत्तवाहिनीशी बोलताना श्रीरंग चांदगडे यांनी दिली.
माननीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, त्याचप्रमाणे आमच्या पक्षाचे नेते माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, आदित्य ठाकरे साहेब आणि सन्माननीय आमचे जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील खेवरे, समन्वयक, जिल्हा समन्वयक यांनी सर्वांनी आणि पक्षाचे सचिव विनायक राऊत साहेब असतील, अनिल देसाई साहेब असतील, संजय राऊत असतील, यांनी पूर्वीपर्यंत मी पक्षाचं काम केलेलं आहे. मी पूर्वी दहा वर्ष सेनेचा तालुका प्रमुख असताना माझ्या काळामध्ये दोन वेळेस सेनेचे आमदार झालेले आहेत, एक वेळेस सेनेचे खासदार झालेले आहेत भाऊसाहेब वाकचौरे. त्याचप्रमाणे मध्ये पक्षाने बाजू थोडीशी हे झाल्यानंतर पक्षाने परत आमच्यावर जबाबदारी टाकलेली आहे. जिल्हा प्रमुख रावसाहेब खेवरे असतील, मला उपजिल्हा प्रमुख म्हणून माझी नियुक्ती केलेली आहे श्रीरंग चांदगुडे म्हणून. आणि आम्हाला पक्षाने आम-, आम्ही पक्षाचे असे काही पूर्वीचे जे निष्ठावंत शिवसैनिक आहोत ते सगळे आम्ही एकत्र येऊन एक नवीन फळी तयार केली आहे. आणि आज उद्धव साहेबांना जे सगळे ज्यांच्या उद्धव साहेबांबरोबर जे होते आज ते सगळे बाजूला गेले आहेत चाळीस, तर आज आमच्या डोक्यात एकच आहे की फक्त जे पूर्वीचे अठरा खासदार होते महाराष्ट्रामधून ते अठरा खासदार कसे सेनेला परत मिळवून देता येतील यासाठी आम्ही शंभर टक्के प्रयत्न करणार आहेत. आम्ही प्रयत्न करणार आहेत, त्यात आमच्या बरोबर असलेली जनता, या तालुक्यात असलेले मतदार, या जिल्ह्यातील मतदार हे सर्व आज उद्धव साहेबांबरोबर आहे. कोणाला काही बोलू द्या, कोणी काही भुकू द्या, परंतु आज लोकांच्या मनात एकच आहे की एक कोरोनाच्या काळामध्ये प्रामाणिकपणे काम केलेलं, स्वतः आजारी असणारा हा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री, प्रामाणिक मुख्यमंत्री म्हणून आज उद्धव साहेबांची, अ, सर्वसामान्य मतदार आणि जनता आज उद्धव साहेबांकडे बघताय. आणि येणारा लोकसभा, येणाऱ्या ह्या लोकसभा या शंभर टक्के आम्ही अठरा ते वीस प्लस केल्याशिवाय राहणार नाही.
वृत्तसंकलन विभाग, nashik lokshahi news, Nashik.